आजच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये खरं तर आपल्याला प्रत्येकाला प्रश्न पडतो, स्पेशली पालकांना, की माझी मुलगी शाळेतून परत येताना जर उशीर झाला तर चिंतेचं वातावरण असतं. ती ट्युशनला गेल्यानंतर कधी येते कधी नाही ही काळजी लागलेली असते. आई कुठेतरी ऑफिसला गेलेली असते, बाबा त्यांच्या बिझनेस किंवा नोकरीवर असतात, घरामध्ये आजी असली तर, आजोबा असले तर, नाहीतर कुठेतरी पाळणा घरात आपली मुलगी असते. ह्याचीच एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो. खरं तर ही सत्यकथा आहे, पण त्या मुलीचं नाव मी सांगू शकत नाही. ठाण्यातलीच एक गोष्ट आहे ही. जेव्हा ही गोष्ट माझ्याकडे आली तोपर्यंत दुर्दैवानं थोडा वेळ झाला होता, पण त्यानंतर आम्ही त्यांना काउन्सिलिंग वगैरे केलं. झालं असं की एका कुटुंबामध्ये एक मुलगी, तिचे आई वडील, आजी आजोबा हे सगळेजण राहत होते. तर मुलीला वारंवार शाळेमध्ये एक तक्रार होती, एक दोन तीन मुलांच्या माध्यमातून. आता ती तक्रार नक्की काय होती ते त्या मुलीला खरं तर आपल्या आईला सांगायचं होतं. पहिला दिवस जेव्हा ती तक्रार सुरू झाली आणि आईला सांगितलं की आई मला तुझ्याशी बोलायचंय. आईचं असं म्हणणं होतं की मला आता उशीर झालाय, मला बाकीची कामं आहेत, आपण उद्या बोलूया. दोन दिवस गेले, पुन्हा एकदा तशीच एक तक्रार जी त्या मुलीच्या मनामध्ये होती किंवा जी घडली होती ती घेऊन ती बाबांना सांगायला आली. बाबा म्हणाले, अरे मला खूप उशीर झालाय, आता मला सकाळी पाच वाजता उठून जायचंय, माझी एक बिझनेस मीट आहे. झालं असं की जेव्हा आई आणि बाबा ऐकत नाहीयेत हे लक्षात आल्यानंतर त्या तक्रारीचं रूपांतर सवयीमध्ये झालं आणि ती सवय मुलीला लागली. खरं तर ती सवय भयानक होती, ती सवय कुठेतरी माणुसकीला काळीमा फासणारी होती, पण ती सवय दुर्दैवानं लागली, कारण तिचं ऐकणारच घरात कोणी नव्हतं. आणि नंतर दुर्दैवानं एक महिन्यानंतर ती घटना नक्की काय होती हे जेव्हा लक्षात आलं, शारीरिक दृष्टीनं तिला होत असलेला आघात, तिला झालेला रक्तस्राव, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा डॉक्टरांसमोर आणल्या गेला तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की दुर्दैवानं हिच्यासोबत अतिशय वाईट प्रकार घडलाय आणि तो वारंवार घडलेला आहे. खरं तर अंगावर रोमांच उभा करणारी ही गोष्ट आहे, पण ही गोष्ट घडते आपल्या आजूबाजूला. आणि ही गोष्ट जेव्हा आई आणि बाबांना समजली तेव्हा ते धाय मोकलून रडायला लागले. त्यांनी जवळ घेतलं आपल्या मुलीला, तर ती मुलगी म्हणाली, आई मी तुला त्याच दिवशी सांगत होती पण तुझ्याकडे वेळ नव्हता. बाबा मी तुला त्याच दिवशी सांगत होती रे, पण तुझ्याकडे सुद्धा वेळ नव्हता. नंतर झालं असं, त्या मुलीला त्या गोष्टीची सवय लागल्यानंतर तिलाच कळत नव्हतं की काय करायचं.
पण मला एकच गोष्ट ह्यातनं सांगायचंय की आई वडिलांनी आपल्या मुलांसोबत मुक्त संवाद केलाच पाहिजे. आणि मुक्त संवाद जर केला नाही तर एखादी गोष्ट जेव्हा शेअर करायला मुलगा किंवा मुलगी येते तेव्हा घडतं असं की त्या गोष्टीचं रूपांतर कुठल्या तरी वेगळ्या घटनेमध्ये होत असतं, झालेलं असतं आणि भयानक प्रकार घडू शकतो. जो त्या मुलीसोबत झाला तो कुठल्याच मुलीसोबत घडू नये. खरं तर आजी आजोबा सुद्धा घरात होते, पण तिला सारखं असं वाटत होतं की आपण आईशी शेअर करावं, वडिलांशी शेअर करावं. मी तुम्हाला प्रत्येकाला विनंती करतो ह्या गोष्टीच्या माध्यमातून, आपली मुलगी दिवसभरामध्ये कधीतरी आपल्याला भेटते ना हो, आपला मुलगा दिवसभरामध्ये कधीतरी आपल्याला भेटतो ना, मग दहा मिनिटं का होईना आपण तिच्यासोबत त्याच्यासोबत मुक्त संवाद साधूया, ज्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटना होणार नाहीत आणि खऱ्या अर्थानं आपण ज्याला म्हणतो की जो दागिना आहे तो दागिना तसा आपल्याला जपून ठेवता येईल. धन्यवाद.